नमस्कार मित्रांनो, Pavan kayande या चॅनलमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, आज आपण असा विषय घेतलेला आहे. पहिली आपली खुरपीनं सुरू आहे मित्रांनो. कांद्याची लागवड केलेली, आपला आता नवीन कांदा लावलेला आहे आपण. तर हे नवीन कांद्या लावल्यापासून आपण या पहिली पाळी झालेली आहे आपली. तर आता पहिलं खुरपण सुरू आहे. चला ना येळ घातल्यापेक्षा चला आजच्या व्हिडिओकडे वळूया मित्रांनो. हे बघा मित्रांनो, हे आपला कांदा आहे असा. हे बघा, तो अर्धा झालेला आहे खुरपायचा मित्रांनो. बघा मित्रांनो, ह्यो आपला असा कांदा आहे. बघा मित्रांनो, ह्यो अर्धा कांदा राहिलेला आहे खुरपायचा. हे आमचे आमचे वहिनी, आमचे चुलत भाऊ, मोठे भाऊ आणि लहाने बंधू. हे बघा, याचा कांदा खुरपीनं सुरू आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, ह्यो असा कांदा आहे आपला मागून लावलेला आहे, आपल्या चुलत भावानं लावलेला आहे. बघा मित्रांनो, ह्यो सहा क्विंटल लावलेला आहे मित्रांनो. अर्ध्या एकरामध्ये मस्त बसलेला आहे. सहा क्विंटल कांदा ह्यो. ह्यो बघा मित्रांनो, ह्यो असा कांदा आहे. पहा कसा आहे मित्रांनो कांदा, कसा नाही आम्हाला. बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो, हे आमचे शेतकरी मित्र पहा कसे खुरपीनं सुरू द्यायचं मित्रांनो. हे बघा मित्रांनो, हे बघा, ह्यो लहान असा कामदार आहे.
हा नमस्कार.
बोला मित्रांनो.
पहा मित्रांनो, इथं साडेसहा क्विंटल कांदा लावलेला आहे. तरी आता जास्त तूट नाही पडलेली. आता इथं कांदा मोठा झालेला आहे. हे पहा मित्रांनो, काही काही याला गोंडा आलेला आहे. आता हे पन्नास हजार रुपये क्विंटल कांदा आहे. इथं नेमकं म्हणजे दोन तीन दिवस झाले आता पाणी दिलेलं आहे. आता खुरपणी चालू आहे.
पहिली खुरपीनं सुरू आहे तुमची?
पहिली खुरपणी चालू आहे. का काल ती अर्धे खुरपणी झालेली आहे.
हो, अर्ध झालेले, अर्ध राहिलं समजा.
हा, आज अर्ध राहिलेला आहे. तरी मित्रांनो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.
पहिली पाळी तुम्ही आता दुसऱ्या पाळीला माती लावून घ्या सांगा. हा,
दुसऱ्या याला आम्ही पहिली पाळी आणणार, मग माती लावणार,
बरं बरं, धन्यवाद भाऊ.
मग ठिबक आता.
हे बघा मित्रांनो, असा कांदा राहिलेला आहे खुरपाचा अर्धा अजून अर्धा झालेला आहे. बघा मित्रांनो, हे बघा, हे असा कांदा आहे आपला मस्त. खूप असं गवत झालेलं आहे. पहिली पाळी आणल्यामुळं फटीतलं जायला फक्त तासामध्ये राहिलेलं आहे मित्रांनो. हे बघा, असा कांदा आहे आपला. कसा वाटला कसा नाही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. बघा मित्रांनो, ह्यो असा कांदा आहे आपला. कसा वाटला मित्रांनो, कसा नाही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असल्याने चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय जवान.